shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चौदा जून वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. संकष्टी चतुर्थी हे हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचे व्रत आहे. हे व्रत श्री गणेशाला समर्पित आहे. या दिवशी अनेक जण उपवास करून श्री गणेशाची पूजा करतात, जेणेकरून त्यांच्या जीवनातील संकटे दूर होतात आणि सुख समृद्धी प्राप्त होते. संकष्ट म्हणजेच संकट दूर करणारी ही तिथी. या दिवशी जर आपण श्री गणेशाची पूजा केली तर श्री गणेशाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. या दिवशी श्री गणेश हे स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात आणि म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी व्रतासोबतच आणि श्री गणेशाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा बाप्पा तुमची पूर्ण करतील. तर असे कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते तुमच्या घरामध्ये आणायचं आहे. या कृष्ण पिंगल संकष्टी चतुर्थीला तीन शुभ योग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत. त्यामध्ये सर्वार्थ सिद्धी योग, अमृत योग आणि इंद्रयोग असे तीन शुभ योग जे आहेत तर ते निर्माण झालेले आहेत आणि या योगावरती आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते.
श्री गणेश ज्याला विघ्नांचा नाश करणारा आणि बुद्धीचा देव मानला जातो, या दिवशी जो व्यक्ती भक्तिभावाने श्री गणेशाची पूजा करून एखादा उपाय करतो तर त्या व्यक्तीवरती श्री गणेश हे प्रसन्न होतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात, तसेच त्यांच्या जीवनातील अडथळे आणि समस्या देखील दूर करत असतात. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्ती करण्याबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल किंवा तुमच्या मुलांची प्रगती होण्याबद्दल तुमची इच्छा असेल किंवा आपल्या पतीचं प्रमोशन व्हावं, पतीला नोकरी मिळावी किंवा पतीची प्रगती व्हावी अशी तुमची इच्छा असेल किंवा तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, कर्जमुक्त व्हायचं असेल किंवा एखादं नवीन घर खरेदी करायचं असेल तर जी काही तुमची इच्छा आहे तर ती कुठलेही विघ्न न येता पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू हा तुमच्यावरती गुप्तवार करत असेल तर असा शत्रुदोष, शत्रुत्रास नष्ट करण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. आपल्या vastushasra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशेष स्थितीवरती त्या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती ही आपल्याला प्राप्त होत असते. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे जास्वंदाचे झाड. बाप्पांना जास्वंदाची फुलं ही अत्यंत प्रिय आहेत, त्याशिवाय बाप्पांची पूजा देखील पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. जो व्यक्ती मनोभावे बाप्पांना जास्वंदाचं फूल अर्पण करतो त्या व्यक्तीची इच्छा ही सहज पूर्ण होते असं देखील म्हटलं जातं. पण बाप्पांना फक्त जास्वंदाची फुलंच प्रिय नाही तर या जास्वंदाची पानं देखील अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून आपल्याला या जास्वंदाच्या पानासंबंधीच एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या शनिवारी संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य किंवा पंचामृत असेल तर ते टाकायचं आहे. जर या दोन्हीपैकी काहीच नसेल तर थोडंसं लाल चंदन जे असतं तर ते टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे पवित्र होते, शुद्ध होते. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. श्री गणेशाची मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे किंवा ओम गण गणपते नमः या महामंत्राचा जप करायचा आहे. जे गणपतीला अभिषेक केलेलं पाणी असणार आहे, जे तीर्थ असणार आहे तर ते मुलांना तुम्हाला पाजायचं आहे. तसेच बाकीचं तीर्थ हे पिण्याच्या माठामध्ये टाकायचं आहे.
यानंतर तुम्हाला श्री गणेशाच्या मूर्तीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर आपण विधिवत बाप्पाची पूजा केली तर बाप्पा प्रसन्न होतात आणि यानंतर आपण काही उपाय जर केले तर बाप्पा त्याचा आपल्याला शीघ्र फळ देत असतात. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक जास्वंदाचं पान घ्यायचं आहे. त्या पानासोबतच तुम्हाला त्या झाडाची एक काडी देखील लागणार आहे. हे पान तुम्हाला घरामध्ये आणायचं आहे, स्वच्छ धुवून काढायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांसमोर एक दिवा लावायचा आहे, धूप दीप लावायचे आहेत आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. एका वाटीमध्ये थोडंसं लाल चंदन घ्यायचं आहे. लाल चंदन नसेल तर लाल कुंकू घ्यायचं आहे. त्यामुळे थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध तयार करायचा आहे. यानंतर त्या गंधाने जास्वंदाच्या झाडाच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. अगदी दोन ते तीन शब्दामध्ये तुम्हाला इच्छा लिहायची आहेत. जर धनप्राप्तीबद्दल असेल तर धनप्राप्ती असं लिहायचं आहे. मुलांची प्रगती होत नसेल तर मुलांची प्रगती होण्यासाठी किंवा पतीची प्रगती, तसेच कर्जमुक्ती किंवा शत्रूंचा त्रास असेल तर शत्रू त्रास असं तुम्हाला अगदी दोन ते तीन शब्दामध्ये इच्छा लिहायची आहे. यानंतर हे पान आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. ठेवताना देठ जो असणार आहे तर तो गणपती बाप्पांच्या साईडने येईल अशा पद्धतीने हे पान बाप्पासमोर ठेवायचं आहे. यानंतर या पानावरती आपल्याला एकवीस दुर्वा ठेवायच्या आहेत, एक लाल जास्वंदाचं फूल ठेवायचं आहे आणि यानंतर एकवीस अखंड तांदूळ हे आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. त्यावर थोडंसं हळद आणि कुंकू टाकून त्याच्या अक्षदा तुम्हाला तयार करायच्या आहेत लाल पिवळ्या रंगाच्या. यानंतर आपल्या उजव्या हाताने एक अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहेत. इदम अक्षतम ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणून ती अक्षदा तुम्हाला त्या इच्छा लिहिलेल्या पानावरती अर्पण करायची आहेत. यानंतर ना पुन्हा दुसरी अक्षदा हातात घ्यायची, इदम अक्षतम ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचा आणि ती अक्षदा तिथे तुम्हाला अर्पण करायची आहेत. अशा पद्धतीने हे एकवीस तांदूळ तुम्हाला एकवीस वेळा हा मंत्र म्हणून त्या पानावरती अर्पण करायचे आहेत. फक्त लक्षात ठेवायचं आहे, पांढरे तांदूळ घेऊ नका, त्याला थोडंसं हळदी कुंकू लावून ते लाल पिवळे बनवा आणि यानंतरच तुम्हाला हे तांदूळ अर्पण करायचे आहेत. तांदूळ अर्पण केल्यानंतर तिथे श्री गणेशासमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे आणि एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही जी इच्छा पानावरती लिहिलेली आहे तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी श्री गणेशाला प्रार्थना करायची आहे.
संपूर्ण दिवसभर तुम्हाला ते पान तिथेच ठेवायचं आहे. यानंतर सायंकाळी पाच वाजल्यानंतरनं ते पान तुम्हाला बाप्पांसमोर उचलायचं आहे. ते एकवीस तांदूळ त्या पानावरती तसेच असायला हवे, एकवीस दुर्वा आणि ते जास्वंदाचं फूल हे तुम्हाला त्या पानामध्ये व्यवस्थित गुंडाळून घ्यायचं आहे. एक धागा घेऊन त्यामुळे तुम्हाला बांधून घ्यायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हे पान घेऊन तुमच्या घराजवळ जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल, छोटं असेल मोठं असेल, तर तिथे जाऊन तुम्हाला बाप्पांच्या चरणी हे पान अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करा. या उपायाने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.